अंमलबजावणी शब्द दिलाय आणि तो त्यांनी पूर्ण करावा अशी जरांगेंची मुख्य मागणी आहे ती मागणी आता पूर्ण होते का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे आपण सध्याची थेट दृश्य पाहतोय जालन्यातल्या अंतरवाली सराटीतली याच ठिकाणावर बसून मनोज जरांगे हे आंदोलन करत असतात याच ठिकाणाहून ते आपली भूमिका स्पष्ट करत असतात हिंगोली पासून तेरा तारखेपर्यंत आता लगेच निघालोय आम्ही हिंगोलीकडे हिंगोली आणि सगळ्याच जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती एक दिवस काम समोर का आपले कामं बाजूला ठेवून आपली शक्ती आपली ताकद दाखवा आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षक जनजागृतीसुद्धा करायची सरकार आरक्षणाच्याबद्दल काय करतं हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून ताकते ना या कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं देशानं आणि जगानं या एकजुटीची दखल घेतलेली त्यामुळे आपल्याला सातत्यानं मायबाप मराठ्यांना लढावं लागणारे आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी ताकदीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं शांततेत यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना ही माझी विनंती पाटील काल उशिरा अशोक चव्हाण आले जवळपास दोन तास चर्चा झाली ही भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली नाही ना हेच की, की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत की त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना सांगतोय आजच उद्याच परवाच असं चर्चा करतो लगेच आम्हाला काही हरकत नाही कारण हे अंतर्वाली इथं कोणी येऊ शकतं इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही आणि आल्या गेल्याशिवाय तरी कोणी प्रश्न कशी मार्गे लागणार आहेत आणि आता काय आले काय आणि गेले काय कोणी पण हे मराठ्यांचं केंद्र आहे आणि दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही मराठा समाजाचाच मी फक्त मी किती नेते आले किती कोणी काय झालं मी कृतीवर आणि अंमलबजावणीवर जास्त विश्वास ठेवतो कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतात आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आला आणि ते गेला कुणी तरी यायला लागतं कुणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं करतील पुढं काय फक्त काही दिवस राहिलेले आहेत तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता तेरा तारखेला तुमच्या हाती काय पडेल असं वाटतंय का काय तुमची सरकारबाबत सगळ्या सोयऱ्यांचे आम्ही दिलेले व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं आशा बाळगणं हे माझं कर्तव्य आहे कारण मी समाजाचं मुलगा म्हणून काम करतो त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे हैदराबादचं गॅजेटही होईल सातारा संस्थांचंही होईल बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल yeah. त्र्याऐंशी क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून आहे बाकीच्या ज्या एकशे ऐंशी जाती होत्या त्यांच्या पोट जाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात तर मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला वाटतं तीही शंभर टक्के होईल फडणवीस साहेब सगळे गुन्हेसुद्धा सह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील या आम्हाला आशा आहे आणि आणखीन आमच्या ज्या सगळ्या मिळून सात आठ नऊ मागण्या आहेत त्या होतील असे आशा पण सातच दिवस आहे तेरा तारखेला बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय राजकीय इच्छाशक्ती जर असली सरकारची जर इच्छा असेल तर सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणारे तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा तारखेच्या नंतर कारण हे पाच टप्पे होणार आहे सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही पण एका गोष्टीला आम्ही पहिल्यापासून ठामेल दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे नाविला आहे आमचं दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतो किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे तुमच्या लक्षात येतं रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती त्याच्यामध्ये असं वाटलं का की यस कुस्तो अच्छा होऊ शंभूराजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये होता आणि त्यांनी जे एकूण सांगितलं सगळं की आत्तापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबादला दिले त्याविषयी विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजेसाहेबांनी की तीन दिले असं याने वाटतं की स्पीडनं काम करतायत ते असं वाटतंय कारण रात्री फोन शंभूराजेसाहेबांचा होता आणि ते काम करण्याची पद्धत त्यामुळे आम तर आम्ही समाजाने त्यांना वेळ दिला ना होईल असं तर वाटतं कारण एक बघा आंदोलक म्हणल्याच्यानंतर आम्हाला आशा ठेवावी लागणारे विश्वास ठेवावा लागणारे नाही तर आम्ही लढायला कुठं कमी आहेत आमचं आमचं चालूच आहे ना शांततेत चालू आहे शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे आता हिंगोलीला निघालो आहे मराठा ताकदी ना एकत्र येणार थोडंफार कमी होणारच आहे कारण कामाच्या दिवसात विठुरायाची वारी पण ही समाज जास्तीचा तिकडं असतो पण आमची शक्ती ही ते मराठी सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागं करायचं काम करणार मग ही शांतता रॅली आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृता रॅ जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार हां तुम्ही नुसती बघा हां आणखी मुंबईत जायचं राहिले ती रॅली लई डेंजर होणार पाटील तुम्ही बोलताना असं बोलला की तुमच्या रॅलीमध्ये तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्हाला ही भीती का का वाटते होईल कारण माणूस खुनशी खोळसा सवय पहिल्यापासून येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं इथून मागही आहे आमच्या पुढं आंदोलन करणं आमच्याच पुढे हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही म्हणजे आता ते म्हणजे काय ना एवढ्या मोठ्या माणसानं संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं ते त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवील त्यांना काय आमच्या दाखविल त्यांना काय पदं दाखविल आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लावील कारण त्याला सगळा जबाबदारच मग छगन भुजबळ असणार हो कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार आहे कारण ते सरकारमध्ये the note.